नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक 2 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज घोडेगाव येथे एकूण 124 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 4300 रुपयांपासून 4500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 4100 रुपयांपासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 3900 रुपयांपासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे 3700 रुपयांपासून 3900 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टी कांद्याला 3200 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टा कांदा 3500 रुपयांपासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती घोडेगाव येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.